नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील सोनार समाजातील दुसाने कुटुंबातील यज्ञा दुसाने या 4 वर्षीय चिमुकलीवर एका विकृत नराधमाने बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली. या घटनेची पोलिसांनी निपक्षपाती तपास करून पीडित मुलीला व तिच्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय द्यावा याकरिता अमरावती जिल्ह्यातील सोनार समाजातील नागरिक आक्रमक झाले असून त्यांनी अमरावती जिल्हाधिकारी येरेकर अमरावती यांना निवेदन दिले. नराधमाने त्या निरागस चिमुकलीवर अत्याचार केला व तिला ठार मारून टाकले. त्याला ताबडतोब फाशीची शिक्षा द्यावी व सदर प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. यावेळी निवेदन देण्यासाठी अमरावती शहरातील शेकडो सोनार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला फास्ट ट्रॅकमध्ये ते प्रकरण चाललं पाहिजे. या दृष्टिकोनातून आमच्या सर्व सोनार बांधवांच्या महिला, या सर्व महिला, पुरुष आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी आहे आणि आमची तुमच्या शासनाच्या तर्फे एवढीच मागणी आहे की त्याला कठोर कारवाई झाली पाहिजे आणि हा फास्ट ट्रॅकमध्ये चाललं पाहिजे. हे मुख्यमंत्री साहेबांचंही निवेदन आहे आणि एक जिल्हा कलेक्टर साहेबांचं निवेदन.
एका 4 वर्षीय मुलीवर अमानुष कृत्य झालं, त्या नराधमास फास्टट्रॅकमध्ये शिक्षा व्हावी आणि फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सर्व समाजबंधू आम्ही इथे जमलेलो आहे. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपले कलेक्टर साहेबांना निवेदन केलं आहे, त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी.
येथे आमच्या सोनार समाजाची कुमारी यज्ञा दुसाने नामक या 4 वर्षीवर एका 24 वर्षीय नराधमाने तिच्यावर अमानुष कृत्य केलं आणि तिचा मर्डर करण्यात आला. आमच्या सर्व सोनार बांधवांच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये त्याची प्रत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली आणि आमची अशी मागणी आहे की या ठिकाणी त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. शिक्षाच नव्हे तर तो फास्ट ट्रॅकमध्ये त्याची सुनावणी व्हावं यासाठी सर्व या ठिकाणी सर्व पक्षाचे, सर्व सोनार समाजाचे जिल्ह्यातून शहरातून सर्व पदाधिकारी, अमरावती जिल्हा सुवर्णकार संघ, श्री नरहरी माळवी सोनार संघ, अहिर, लाड, वैश्य सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेले आहे. आमची सर्वांची मागणी आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ते फास्ट ट्रॅकमध्ये ते चाललं पाहिजे, यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.